मतदार यादीच नावच नसल्याने किंवा जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नाही आता अशा मतदारांना चार जून नंतर वोटर हेल्पलाईनवर फॉर्म नंबर सहा भरून द्यावा लागणार आहे त्यानंतरच त्या मतदारांची त्या नावे मतदार, ना मतदार यादीत समाविष्ट होणार आहेत सोलापूर व म्हाडा लोकसभा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील अनेकांना सात मे रोजी मतदान करता आले नाही मतदारांकडे मतदार ओळखपत्र आहे मागच्या वेळी मतदान केले पण यंदा यादीत नावच नव्हते दुसरीकडे अनेकांना मी जिवंत आहे तुमच्या समोर उभा असलेला तो मीच आहे असे ठणकावून सांगावे लागले मात्र नियमानुसार त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही अशा शेकडो मतदारांना मतदान न करताच परतावे लागल्याचे सात मे रोजी पाहायला मिळाले तसे आरोप देखील अनेकांनी केले व जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या आता ती नावे नेमकी मतदार यादीतून वगळलीच कशी जिवंत असतानाही मतदार यादीत मैत म्हणून नोंद लागली कशी या बाबींची चौकशी होणार आहे तरी पण यादीतून वगळलेल्या मतदारांना पुन्हा यादीत येण्यासाठी फॉर्म सहा भरावाच लागणार आहे मतदार यादीतून नावे वगळण्यात आल्याच्या तक्रारींची पडताळणी केली जाणार आहे पण मतदार यादीतून नाव वगळलेल्या मतदारांना आचारसंहिता संपल्यानंतर व्होटर हेल्पलाईन या संकेतस्थळावर जाऊन फॉर्म नंबर सहा भरून पुन्हा यादीत नाव समाविष्ट करता येणार आहे असे उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी यांनी सांगितले